गेल्या 15 दिवसांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळं राधानगरी तालुक्यात रेशन धान्य वाटप झालेलं नाही. त्यामुळे धान्य दुकानदार आणि नागरिकांमध्ये वादावादी होत असून सर्व्हरची तांत्रिक अडचण तातडीनं दूर करावी अशी मागणी राधानगरी तालुक्यातील रेशन धान्य दुकानदारांनी पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली आहे. राधानगरी तालुक्यात 125 रेशन धान्य दुकान आहेत. त्यामध्ये 35,000 रेशन कार्ड धारक आहेत. गेल्या महिन्याभरापासून रेशन धान्य देताना ऑनलाईन पावती निघत नाही. सर्व्हर डाऊन असल्यामुळं धान्य वाटप थांबलंय. शिवाय नव्यानं दिलेली पॉस मशीन चालूच होत नाहीत. याबाबत राधानगरी तालुक्यातील रेशन धान्य दुकानदारांनी Kolhapur आतील पुरवठा कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यावेळी धान्य दुकानदारांकडील पॉस मशीन जमा करून घेतली होती. तसंच 8 दिवसात वितरण व्यवस्था सुरळीत करण्याचं आश्वासन देण्यात आलं, पण प्रत्यक्षात कसलीही सुधारणा नाही. रेशनचं धान्य मिळत नसल्यानं नागरिक आणि दुकानदारांमध्ये वादावादी होतीये. ऑफलाईन धान्य वाटप केलं तर दुकानदारांना कमिशन मिळत नाही. त्यामुळे रेशन धान्य दुकानदार दुहेरी अडचणीत सापडले असून राधानगरी तहसीलदारांनी तातडीनं लक्ष घालण्याची मागणी होतीये.